फणसाची पावडर हा काय नवीन प्रकार आहे? मी तर कोकणातलाच आहे, तरी पहिल्यांदाच ऐकतोय हा प्रकार. आमच्या तर डॉक्टरांना सुद्धा माहिती नाही याबद्दल. फणस तर गोड असतो, मग मधुमेहासाठी फणस पावडर कशी काय वापरता येईल? यासारखे असंख्य प्रश्न प्रत्येक व्हिडिओ नंतर लोक आम्हाला विचारतात. यासारख्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा हा या व्हिडिओद्वारे प्रयत्न आहे. नमस्कार, मी ओमकार. मी एक कम्युनिटी pharmacist आहे आणि jackfruit daily या कच्च्या फणसापासून विविध मूल्यवर्धित प्रोडक्ट्स बनवणाऱ्या ब्रँडचा फाउंडर. फणसाचा प्रदेश ही जरी कोकणाची ओळख असली तरी कोकणात फणस तसा दुर्लक्षितच. अगदी नगण्य प्रमाणात व्हॅल्यू एडिशन होतं फणसात. मात्र दोन हजार वीस साली भारतात फणसाच्या बाबतीत एक महत्वाची घटना घडली. स्टार्टअप इंडियाच्या अंतर्गत फणसाविषयी झालेल्या संशोधनाला भारत सरकारद्वारे best food in health care category हा पुरस्कार दिला गेला आणि फणस पुन्हा प्रकाश झोतात आला. त्यातील संशोधनाने क्लिनिकल ट्रायलद्वारे असं सिद्ध केलं होतं की कच्च्या फणसापासून बनवलेल्या पावडरचा प्रति व्यक्ती एक टेबलस्पून म्हणजे जवळपास दहा ग्रॅम वापर रोजच्या ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरमध्ये केल्यास मधुमेही व्यक्तींच्या जेवणाआधीच्या तसेच जेवणानंतरच्या ब्लड शुगरच्या पातळीत आणि एच बी ए वन सीच्या पातळीत लक्षणीयरित्या घट दिसून आली. आणि मुख्य म्हणजे या अभ्यासात त्या व्यक्तींच्या आहारात कोणताही बदल केला गेला नव्हता. हे संशोधन जेव्हा माझ्या वाचनात आलं तेव्हा मी देखील असे काही आपल्या कोकणातील वाया जाणाऱ्या फणसाबद्दल करता येऊ शकतं का याचा विचार केला आणि त्यावर काम सुरू केलं. जवळपास वर्षभराच्या अनेक ट्रायल्स नंतर आम्ही कोकणातल्या कच्च्या फणसाच्या खाण्यायोग्य भागापासून पावडर बनवू शकलो. मी स्वतः pharmacist असल्याने आहारातील fibre च्या बेनिफिट्स बद्दल जाणूनच होतो. माझ्या फार्मसीच्या शिक्षणाचा देखील या कामात मला खूप उपयोग झाला. तर फणस पावडरचा आरोग्यास फायदा काय आहे? तर आपला भारतीय आहार हा कार्बोहायड्रेटने भरलेला आहे. रोजच्या जेवणातील चपाती, रोटी, फुलका, नान, पराठा या स्वरूपातील गहू किंवा भात, इडली, डोसा, खिचडी, पुलाव या स्वरूपातील तांदूळ या दोघांचे अतिप्रमाणातील सेवन आणि त्याचबरोबर बैठी जीवनशैली आणि कामाचे स्वरूप यामुळे शरीरात इन्सुलिन नावाच्या हॉर्मोनची कार्य करण्याची क्षमता कमी होते. कारण गहू आणि तांदूळ या दोन्हीपासून बनलेल्या पदार्थांचे शरीरात पटकन ग्लुकोजमध्ये रूपांतर होतं आणि रक्तातील साखर म्हणजेच ग्लुकोज वाढतं आणि त्या ग्लुकोजला आपल्या रक्तातून पेशींमध्ये ढकलण्यासाठी शरीराला अधिकचं इन्सुलिन सतत तयार करावं लागतं. कालांतराने पेशीतलं ग्लुकोज एवढं वाढतं की पॅनक्रियाजद्वारे इन्सुलिन जास्त तयार झालं तरी पण पेशी त्या रक्तातून इन्सुलिनद्वारे वाहून आणलेल्या ग्लुकोजला आपल्यामध्ये घेत नाहीत. थोडक्यात काय तर त्या पेशी इन्सुलिनला रेजिस्ट करतात, त्यालाच इन्सुलिन रेझिस्टन्स असं म्हणतात आणि त्याद्वारे मधुमेह, स्थूलता, fatty liver, blood pressure, high cholesterol यासारखे मेटाबॉलिक डिसऑर्डर्स होण्याची शक्यता देखील वाढते. आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर रक्त तपासायचे रिपोर्ट्समध्ये जर मधुमेह, कोलेस्ट्रॉल सारखे डिसऑर्डर्स डिटेक्ट झाले तर doctor लगेच म्हणतात की उद्यापासून भात बंद किंवा गहू बंद.
पण आयुष्याचा बराचसा भाग जेवणामध्ये गहू आणि तांदूळ खाल्लेल्या लोकांसाठी हा एक मोठा धक्काच असतो. पूर्व राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी देखील म्हटलंय की it is easier to change religion than changing eating habits. आणि सर्वांनाच एकदम तीस चाळीस वर्षांची आहाराची सवय एका क्षणात बदलणं शक्यही नसतं. आपणही अनुभवलं असेल की परदेशातल्या लोकांना देखील सर्वाधिक होमसिक कधी वाटतं तर घरचं जेवण जेव्हा मिळत नाही त्यावेळेला. त्यामुळे डॉक्टरांच्या धाकाने सुरू झालेला हा गहू आणि तांदूळ शिवायचा हा प्रवास पहिल्या काही आठवड्यांमध्येच संपतो, कारण इतर पदार्थ कितीही चांगले असले तरीही चपाती किंवा भात खाल्ल्याशिवाय मनाचे समाधान मात्र होतच नाही. मग यावर उपाय काय? तर एखादा असा पदार्थ असावा ज्यामुळे भात किंवा चपाती देखील सोडावी लागणार नाही आणि ब्लड शुगर पण नियंत्रणामध्ये राहील. तर त्यासाठी उपाय आहे कच्च्या फणस गऱ्यांपासून बनवलेली पावडर. आपल्या रोजच्या वापरातील भाकरी किंवा चपातीच्या पिठाचा काही भाग आपल्याला फणस पावडरने रिप्लेस करायचा आहे, बस एवढंच. तर आता फणसच का, इतर फळं का नाहीत? तर फणस हे असं एकमात्र फळ आहे की जे कच्चं असताना फळ स्वरूपात नाही तर भाजी स्वरूपात भारतभर किंवा जगभर खाल्लं जातं. तसंच याची चव न्यूट्रल असते. कच्चा फणस हा ॲसिडिक नसतो. इतर बऱ्याच फळांना कच्च्या स्वरूपात एक विशिष्ट चव असते, फणसाला तशी चव अजिबातच नसते. तर कच्च्या फणसाच्या पावडरमध्ये असं स्पेशल काय आहे? तांदूळ आणि गव्हाच्या पिठाच्या तुलनेत चारपट जास्त fibre आहेत. तसंच तांदूळ आणि गव्हाच्या पिठाच्या तुलनेत जवळपास चाळीस टक्के कमी कार्बोहायड्रेट्स आणि कॅलरीज आहेत. त्याचप्रमाणे कमी ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड, याच्या सेवनाने रक्तशर्करा जास्त वेगामध्ये वाढत नाही. फणसाच्या पावडरची डेन्सिटी सुद्धा गहू आणि तांदळाच्या पिठाच्या तुलनेत कमी आहे, म्हणजेच कमी वजनामध्ये सुद्धा फणस पावडर जास्त व्हॉल्यूम ऑक्युपाय करतं. सोप्या भाषेत सांगायचं तर पोट भरायला पन्नास ग्रॅम गव्हाचं पीठ लागत असेल तर फक्त तीस ग्रॅम फणसाच्या पावडरचा वापर करून पोट भरू शकतो. आणि अजिबात चव नसल्यामुळे कोणत्याही पदार्थामध्ये फणस पावडर इझिली मिसळता येते. तर आता जाणून घेऊया की फणस पावडर शरीरात कशा प्रकारे काम करतं. तर कच्च्या फणसाच्या गऱ्यांमध्ये मुबलक प्रमाणामध्ये डायटरी fibre असतं. यात मुख्यत्वे soluble आणि insoluble fibre येतात. फणसातील soluble fibre शरीरात पाण्याच्या संपर्कात आल्यावर पाणी ॲब्झॉर्ब करून एक जेल सारखा पदार्थ बनवतात. तसंच ते पोटात अधिक वेळासाठी राहतात. यामुळे गॅस्ट्रिक एम्प्टिंग म्हणजेच अन्न हे पोटातून आतड्यांकडे जाण्याचा स्पीड कमी होतो, ज्याद्वारे अधिक काळ पोट भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे आपण जास्त प्रमाणात खातही नाही आणि अधिकच्या कॅलरी पोटात सुद्धा जात नाही. लहान आतड्यांमध्ये हे fibre शुगर, फॅट्स, कोलेस्ट्रॉल आणि बाईलला आपल्या जाळ्यामध्ये ओढतात. त्यामुळे कार्बोहायड्रेटचे आतड्यांमध्ये पचन होत नाही. त्याप्रमाणे जरी हे fibre आपले शरीर डायजेस्ट करू शकत नसलं तरीही fibre हे आतड्यांमध्ये गट मायक्रो ऑर्गॅनिझमचं आवडतं खाद्य आहे. आतड्यामध्ये हे fibre फर्मेंट होऊन त्यापासून शॉर्ट चेन फॅटी ॲसिड बनतात, ज्यामुळे आवश्यक बॅक्टेरियाची संख्या देखील वाढते आणि आतड्यांचे आरोग्य सुधारते. जेव्हा हे अतिरिक्त कार्बोहायड्रेट लिव्हरमध्ये पोहोचतात तेव्हा आपल्याला फॅटी लिव्हर समस्या उद्भवते. जेव्हा हे फॅट्स पॅनक्रियाजमध्ये पोहोचतात तेव्हा डायबिटीसची समस्या उद्भवते. जेव्हा हे फॅट्स ओव्हरीजमध्ये पोहोचतात तेव्हा पीसीओडीची समस्या उद्भवते. यामुळे फायबरद्वारे आपल्याला ब्लड शुगर कमी होण्यासोबत इतर अनेक आवश्यक फायदे होतात. कॅलरी कमी खाल्ल्याने वजन वाढण्यास प्रतिबंध होतो. तसंच यातलं insoluble fibre हे पोट साफ ठेवण्यास देखील अतिशय जास्त मदत करतात. तर याचा सारांश असा, कच्च्या फणसाची पावडर म्हणजेच त्यातील fibre हे कार्बोहायड्रेट्सना लॉक करून ब्लड शुगर वाढीचाच स्पीड कमी करतात. यामुळे हायपोग्लायसेमियाचा धोका हा कमी होतो. तर फणस पावडर हे औषधाच्या नक्की कुठल्या प्रकारामध्ये येत? तर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे फणस पावडर हे औषध नसून एक फूड आहे. मात्र याचा वापर शारीरिक समस्या ठीक करण्यासाठी होतो. म्हणूनच कच्चा फणसाची पावडरचा वापर medical न्यूट्रिशन therapy म्हणून करता येतो. आपण जसं कच्च्या फणसाची भाजी खातो, अगदी त्याचप्रमाणे jackfruit डेली म्हणजे तोच कच्चा फणस आहे की जो पावडर स्वरूपात आणि यात एक विशिष्ट प्रमाणात fibre, प्रोटीन, मिनरल आणि विटॅमिन्स आहेत. तर कच्च्या फणसाची पावडर कशा पद्धतीने आणि किती प्रमाणामध्ये खात? दररोजच्या भाकरीच्या किंवा चपातीच्या पिठामध्ये प्रति व्यक्ती तीस ग्रॅम फणसाच्या पावडरचा समावेश करावा. इडली, डोसा, पुरी यांच्या पिठामध्ये सुद्धा याचा उपयोग केला जाऊ शकतो किंवा किमान पिठाचा चौथा किंवा पाचवा भाग हा फणस पावडरने रिप्लेस करावा. रोजच्या पिठातून तीस ग्रॅम कमी गहू किंवा तांदूळ शरीरात जाईल आणि जास्त प्रमाणामध्ये fibre शरीरात जाईल. किंवा दर चौथी किंवा पाचवी चपाती किंवा भाकरी हे गहू किंवा तांदूळ नसून ती असेल फणस. तसंच ज्या दिवशी चपाती किंवा भाकरी आपण खाणार नसू तेव्हा चमचाभर फणस पावडर जेवणाआधी ताक किंवा दही दही किंवा अगदी पाण्यात मिक्स करून देखील कंझ्युम करता येईल. तसंच सूप किंवा भाजीत देखील टाकता येईल. फणस पावडरमधील soluble fibre हे आहारातील बाइंडरचं देखील खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. पण फणस पावडरचा मुख्य उद्देश हा कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी करून फायबरचं प्रमाण वाढवणं हा आहे. त्यामुळे याचा जास्तीत जास्त वापर गहू किंवा तांदळाच्या पिठात मिक्स करून fibre रिच चपाती किंवा भाकरी स्वरूपात करावा असं आम्ही नेहमीच रेकमेंड करतो. तर फक्त तीस ग्रॅमच फणस पावडर का, जास्त किंवा कमी का नाही? विविध नामांकित संस्थांच्या गाईडलाईन्सनुसार किमान तीनशे ते चारशे ग्रॅम भाज्यांचा समावेश आपल्या रोजच्या जेवणामध्ये असला पाहिजे. कच्चा फणस ही एक भाजीच आहे आणि आम्ही बनवलेली पावडर म्हणजे फ्रेश फणस याच्यातून पाणी वजा केलं की जे उरतं ते आहे. यातलं पाणी फक्त डिहायड्रेशनच्या इनोव्हेटिव्ह मेथड्सद्वारे काढून टाकण्यात आलं आहे बस. म्हणून तीस ग्रॅम फणस पावडर म्हणजेच तीनशे ते चारशे ग्रॅम फ्रेश फणस. पुढे पाहूयात की फणस पावडर नक्की कोण कोण खाऊ शकतं. तर फक्त मधुमेहीच नाही तर सहा महिने वयापुढील कोणतीही व्यक्ती या पावडरचं सेवन करू शकतं. लहान मुलं, गरोदर स्त्रिया, तरुण आणि वृद्ध आणि मुख्य म्हणजे कोणतीही व्यक्ती जिला मेटाबॉलिकल डिसऑर्डर्स पासून लांब राहायचं आहे ते प्रत्येक व्यक्ती फणस पावडरचा आहारात समावेश करू शकतो. तर jackfruit डेली हीच फणस पावडर का? इतर कोणी सुद्धा फणस पावडर बनवली तर? तर ऐका, फणस गरा सुकवून पावडर तर कोणीही बनवू शकतं, मात्र खरी कसोटी ही आहे की त्यातील सर्व घटकांचं प्रमाण प्रत्येक पॅकेटमध्ये एकसारखं ठेवण्यात आहे आणि तेव्हाच आपल्याला हवा असलेला इफेक्ट मिळू शकतो. jackfruit डेलीच्या माध्यमातून बनवली गेलेली फणसाची पावडर कोकणात आणि विशेषतः सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात मिळणाऱ्या फणसापासून बनलेली आहे. आपल्या विशिष्ट हवामानामुळे आणि भौगोलिक रचनेमुळे कोकणचा फणस देशात इतरत्र मिळणाऱ्या फणसांपेक्षा अधिक प्रमाणामध्ये न्यूट्रिशनली डेन्स आहे. तसंच फणस या फळाच्या लागवडीसाठी कोकणात कुठल्याही रासायनिक खत किंवा केमिकलचा वापर केला जात नाही, त्यामुळे हे फळ पूर्णपणे केमिकल फ्री आणि नॅचरल पद्धतीमध्ये असते. jackfruit daily या ब्रँडद्वारे आम्ही दोन हजार वीस सालपासून फणस पावडर निर्मितीमध्ये आहोत आणि आमच्या चार वर्षांच्या अनुभवाने आम्ही खात्रीलायक पद्धतीने सांगू शकतो की आमच्या पावडरच्या प्रत्येक पॅकेटमध्ये सारख्या प्रमाणामध्ये fibre, प्रोटीन्स, मिनरल्स आणि विटॅमिन्स आहेत. एका विशिष्ट तापमानाला सुकवल्याने आणि एका विशिष्ट स्पीडने ग्राइंड करून पावडरमध्ये रूपांतर केल्यामुळे आम्ही बनवलेल्या पावडरमधील आवश्यक घटक अजिबात बदलत नाही. ते आवश्यक घटक अगदी नैसर्गिक स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचतात. jackfruit डेलीच्या फणस पावडरमध्ये आम्ही कोणत्याही स्वरूपाचे प्रिझर्वेटिव्ह, फ्लेवर्स किंवा कोणतेही ॲडिटिव्ह अजिबातच वापरत नाही. एवढंच नाही तर आमच्यासोबत गेलेल्या फणस उत्पादकांना आम्ही कोणतीही घासाघीस न करता बाजारभावानुसार दर देतो. त्यामुळे दरवर्षी आमच्यासोबत जोडल्या गेलेल्या फणस उत्पादक शेतकऱ्यांचा आकडा देखील वाढतच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे jackfruit daily हा maharashtraतील कोकणातल्या कच्च्या फणसापासून बनवल्या गेलेल्या पावडरचा प्रथम ब्रँड आहे की जे प्रॉडक्ट एम डी डॉक्टर्स आणि nutritionist आपल्या पेशंटना जवळपास गेले तीन वर्ष प्रिस्क्राईब करत आहेत. काही शेफ देखील विविध पदार्थांमध्ये याचा वापर करत आहेत. तर याचा व्यावसायिक वापर देखील होऊ शकतो का? नक्कीच. फणस पावडर वापरून बरेच पदार्थ बनवले जाऊ शकतात. काही उद्योग आमच्या फणस पावडरपासून विविध बेकरीचे प्रॉडक्ट्स बनवत आहेत. पारंपरिक मिठाई, फरसाणमध्ये सुद्धा याचा मोठ्या प्रमाणात वापर होऊ शकतो. मला वाटतं एवढं पुरेसं आहे jackfruit डेलीची निवड करण्यासाठी. तर फणस पावडर बद्दलच्या सर्व शंका या व्हिडिओच्या माध्यमातून दूर झाल्या असतील अशी मी आशा करतो. तर एकदा हा व्हिडिओ किमान एका व्यक्तीला फॉरवर्ड करा की ज्याला हा व्हिडिओ पाहून मधुमेह, स्थूलता, फॅटी लिव्हर सारख्या आजारांशी लढण्यासाठी जास्तीत जास्त प्रेरणा मिळेल आणि कोकणातल्या या दुर्लक्षित हिऱ्याला जगासमोर आणण्यासाठी आम्हाला देखील मदत होईल. तसंच आमच्या jackfruit डेलीला तुमच्या रोजच्या आहाराचा भाग बनवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही प्रॉडक्ट घरी मागवू शकता. तसंच फणसाबद्दलच्या नवनवीन अभ्यासपूर्ण माहितीसाठी आमच्या jackfruit daily या चॅनलला फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.